मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भावनेच्या आहारी जाऊन मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्रीविषयी अपशब्द वापरले, पण त्यांनी केलेले शब्दप्रयोग हे एस आय टी लावण्याएवढे आहेत का, असा सवाल ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवडे यांनी सरकारला उद्देशून केला आहे. तुमच्या भावना कितीही दुखावल्या तरी बोलताना मर्यादा पाळावी लागते, असे ते यावेळी म्हणाले. मनोज जरांगे यांनी नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी अपशब्द वापरले होते. या प्रकरणी सत्ताधारी आमदारांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मंगळवारी सरकारला मराठा आंदोलनात झालेल्या हिंसाचाराची एस आय टी चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर जरांगे यांनी उपमुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांची माफी मागून या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. या पार्श्वभूमीवर ओबीसी महासंघाचे नेते बबनराव तायवडे यांनी जरांगे यांच्या एस आय टी चौकशीवरून आता थेट सरकारवर निशाणा साधला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? ओबीसी नेते मनोज जरांगे पाटील यांच्या मदतीला धावून आल्यास आले का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.